लोकसभा निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी 6 विधानसभा मतदारसंघ येतात. विधानसभा मतदारसंघ निहाय स्वतंत्र 14 टेबलवर मतमोजणी होणार आहे. साधारण 24 ते 31 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होईल. मतमोजणी कक्षात मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास परवानगी असणार नाही, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवार प्रतिनिधींची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. मतमोजणी कक्षात उमेदवार प्रतिनिधींनी नियमांचं पालन करावं, कोणत्याही प्रकारची घाई गडबड अथवा गोंधळ खपवून घेतला जाणार नाही असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. मोजणी कक्षात मोबाईल किंवा कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास परवानगी नाही असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. विधानसभा क्षेत्रनिहाय 6 हॉलमध्ये मतमोजणी केली जाईल. Kolhapur लोकसभेची मतमोजणी रमणमळा इथल्या धान्य गोदामात तर हातकणंगलेची मतमोजणी राजाराम तलाव परिसरातील जलसंपदा विभागाच्या हॉलमध्ये होईल. विधानसभा मतदारसंघ निहाय प्रत्येकी 14 टेबलवर साधारण 24 ते 31 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होईल असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं.
आज उमेदवारांना आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींना सुद्धा मतमोजणीच्या अनुषंगाने काय काय सूचनांचं पालन करायचं आहे. कोणत्याही प्रकारचा मोबाईल मतमोजणीच्या हॉलमध्ये अलाउड राहणार नाही, कोणत्याही प्रकारची इलेक्ट्रॉनिक वस्तू मतमोजणी हॉलमध्ये त्याची परवानगी राहणार नाही. याबाबतच्या सर्व सूचना आहेत त्या आज उमेदवारांच्या प्रतिनिधींना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आपल्या 47 Kolhapur साठी 271 ते 276 असे जे 6 मतदारसंघ आहेत, या मतदारसंघनिहाय प्रत्येक मतदारसंघासाठी आपण 14 टेबल ठेवलेले आहेत. 272 राधानगरीला सर्वात जास्त 31 फेऱ्या होतील आणि 274 Kolhapur दक्षिण आणि 276 Kolhapur उत्तर यासाठी सर्वात कमी 24 फेऱ्या होतील. 271साठी 29 फेऱ्या, 273साठी 27 फेऱ्या आणि 275 करवीरसाठी 26 फेऱ्या अशा EVMच्या मोजणीच्या आपल्या फेऱ्या चालतील.